जो दर्शनाने बाटतो तो देवच कसला? मुंबईच्या ब्राह्मण सभेने आपल्या गणपतीपुढे अस्पृश्य हिंदू बंधूंचा मेळा येऊ द्यावा म्हणून जो दिनांक 28 ऑगस्टच्या सभेत ठराव केला, त्या योगे उभ्या महाराष्ट्रात प्रत्येक संघटनाच्या पुरस्कर्त्यास मनपूर्वक आनंद झालेला आहे. वास्तविक पाहता सभेने हा ठराव केला यात इतके काही आश्चर्य नाही, कारण कोकणासारख्या ज्या प्रदेशास नेकटाय कॉलरीने मढवलेले हे मुंबईचे कित्येक BA आणि MA, कित्येक शिक्षित आणि अशिक्षित ब्राह्मण इराणी उपहारगृहात चहा पीत पीत मागासलेला आणि पुराण वेडा प्रदेश म्हणून तुच्छवीत असतात, त्याच कोकणातील रत्नागिरीसारख्या ठिकाणी आता संघटन चळवळीमुळे अस्पृश्यांचे मेळे सार्वजनिक गणपतीचे दर्शनास तर काय, पण पालखी भोवती लकटून पहारा देण्यासही येऊ शकतात. आणि नाशिकसारख्या धर्माचे आगार मानलेल्या तीर्थक्षेत्री आज 3 वर्षे ब्राह्मणाधिक स्पृश्यांच्या सर्व गणपतीच्या पुढे अस्पृश्यांचा गणपती हजारो लोकांच्या मिरवणुकीत प्रेमभरानं चालवलेला असतो. अशा स्थितीत इराणी उपहारगृहातून चहा पिणाऱ्या, ट्रामवे आणि आगगाड्या यातून रात्रंदिवस बिऱ्हाड पडलेल्या आणि मुकाट्यास किंवा संध्येच्या पळीस जुने ब्राह्मण अस्पृश्यास समजतात त्याहूनही अधिक अस्पृश्य समजणाऱ्या शेकडो अर्धवट ब्राह्मणांनी आणि अनेक प्रामाणिक सुधारकांनी गजबजलेल्या मुंबईस अस्पृश्यांचा मेळा गणपतीच्या नुसत्या दर्शनासही येऊ द्यावा की नाही ह्या प्रश्नाचा विचार करावा लागला, हेच लज्जास्पद होते. अस्पृश्यांस देवदर्शन करू दिले तर म्हणे देव विटाळतो. हे विधान तत्वज्ञानाचा ज्या जातीत उदय झाला म्हणून जगात यशोदुंदुभी निनादत आहे, त्या ब्राह्मण जातीत चर्चेस घेणे भाग पडावे हीच खरी लज्जेची गोष्ट आहे. ब्रह्मज्ञान झाले तो ब्राह्मणा, मग ज्यास ब्रह्मज्ञान झाले त्यानेच भक्ताच्या दर्शनाने देव विटाळतो असे म्हणणे म्हणजे डोळसाने दिवस असून रात्र आहे असे म्हणण्या इतके हास्यास्पद नाही काय? आणि जर ब्रह्मज्ञाना वाचूनही ब्राह्मणत्व येऊ शकते असे म्हणाल तर मग ह्या नामधारी ब्राह्मणात आणि अस्पृश्यात देहेंद्रियादिक मनुष्यत्वाची इतर गमके साधारणच असल्याने महत्वाचा फरक असा कोणचा राहिला? ब्रह्मज्ञान किंवा शील किंवा उत्कट लोकहित तत्परत्व अंगी नसताही ब्राह्मण म्हणून घेऊ इच्छिणाऱ्यात किंवा साधारणतः अस्पृश्यात मग जो एकच फरक उरतो तो हा की पहिल्याचे हृदय अहंकाराने दगडाहून कठीण झालेले असते आणि दुसऱ्याचे तितक्या प्रमाणात तरी तसे कठीण झालेले नसते.
अस्पृश्य हिंदू पापी नसला तरी आपण पतित आहोत म्हणून भावित असल्याने स्वभावतःच लीन होतोच, तर वरील नावाचा ब्राह्मण पतित असूनही आपण मोठे पावक आहोत म्हणून भावित असल्याने स्वभावतःच उद्धट आणि म्हणूनच अस्पृश्यांहूनही अस्पृश्य झालेला असतो. तसे नसते तर दर्शनानं देव बाटतो हा प्रश्न ब्राह्मणात उपस्थित झाला नसता. देव तो बाटेल तरी कसा? अहो, अस्पृश्यांच्या स्पर्शाने देव जर बाटला तर ज्या दिवशी त्याने अस्पृश्यास उत्पन्न केले त्याच दिवशी त्यांच्या स्पर्शाने तो वाटलाय. देवाचे सर्वात आवडते नाव पतित पावन हे आहे. मग त्याच्या स्पर्शाने पतितच पावन होतील का पतितांच्या स्पर्शाने तो पावनच पतित होईल? आपला देव खराच का असा शेणामेणाचा आहे की पाप्याच्या उत्तप्त तामसी हाताच्या स्पर्शाची उष्णता लागताच तो वितळून जावा? महाराज, ही आपल्या देवाची आपण निर्भत्सना करीत आहात की ती ऐकताच नास्तिकासही लाज वाटावी? नाही, आपल्या हिंदूंचा देव असा शेणामेणाचा केलेला नाही. त्याची मूर्ती, त्याचं चित्र शेणामेणाचं असेल, पण तो भगवान पतिताच्या स्पर्शाने पतित होणारा नसून आपल्या दिव्य स्पर्शाने पतितासच पावन करणार आहे. म्हणूनच त्यास देव म्हणतात. तो अच्छेद्योयम अहाह्योयम अक्लेद्यो शोष्य एवच असाय. तो शस्त्राने छाटला जात नाही, तसाच तो स्पर्शाने बाटला जात नाही. आपण ब्राह्मण स्वतः भूदेव म्हणवता आणि त्यास तोंडाने पुन्हा म्हणता की महाराच्या स्पर्शानेच नव्हे तर नुसत्या दर्शनाने तुम्ही आणि तुम्हा भूदेवांचा देवही बाटेल म्हणून. देव पतित पावन, तुम्हीही पतित पावन असावयास पाहिजे. पतित तुम्हास स्पर्श करताच तोच पावन झाला पाहिजे. मग उलट तुम्ही त्याच्या स्पर्शास कसे भीता? दर्शनाने स्वतःच पतित व्हाल ही भीती कशी बाळगता? अग्नीला थंडी शिवली म्हणजे अग्नी का थंड होतो? होत असेल तर तो अग्नीच नव्हे. दिव्याला स्पर्शताच अंधकार दिव्य होतो का दिवा आंधळा होतो? होत असेल तर तो दिवाच नव्हे. गंगेस ओहोळ शिवला तर गंगा का अपवित्र होते? होत असेल तर गंगा गंगेती यो ब्रूयात योजनानाम शतरैपि मुच्यते सर्व पापेभ्यो ही स्मृती खोटी ठरली पाहिजे. ओहोळाला पावन करील तीच भागीरथी, तसा पतितांच्या दर्शनाने जो पतितासच पवित्र करतो तोच भगवान. तोच आपल्या ब्राह्मण ज्ञातीच्या पितृपितामहांनी वेदै सांग पदक्रमापी निषदैसाम गायलाय. श्रीहरीचा स्पर्श होताच गजेंद्रासारखे पशुही उद्धरले ही कथा प्रमाण मानणाऱ्यांनी महार मांगदिकासारखे प्रतिलोम विवाहापासून ज्यांची उत्पत्ती स्मृतीत दिली आहे असे आपल्या रक्ताचे, आपल्या बीजाचे, आपल्या हिंदू धर्माचे आणि आपल्या हिंदू देशाचे बांधव, आपले सख्खे भाऊ यांना देवाच्या दर्शनासही, स्पर्शही दूरच पण दर्शनासही प्रतिबंध करावा ही केवढी खेदाची आणि अज्ञ दंभाची गोष्ट आहे. नुसता शुद्धतेचा प्रश्न असेल तर मग ब्राह्मणादिक स्पृश्यात जे पापी आहेत त्यांनाही मंदिरात मज्जाव असावा, महाराधिकातील पाप्यांसही असावा आणि ब्राह्मणाधिकातील सुज्ञात, सुशील आणि सज्जन गृहस्थास दर्शन जसे घडते तसे महाराधिकातील सज्जनासही घडू द्यावे. कारण महाराधिकात तरी असे धर्मभीरू लोक आणि सत्शील आणि वारकरी आणि धारकरी शूर आहेत की ज्यांच्या पायाची धूळ स्पृश्यातील अनेक सूर्याजी पिसाळांनी आपल्या मस्तकी धारण करावी. तेव्हा महार किंवा मांग किंवा चांभार म्हणून जातीवर अस्पृश्यतेचा छाप अशुद्धतेच्या निमित्तानं मारता येणार नाही. अशुद्धतेचाच प्रश्न असेल तर त्या मेळ्यातील प्रत्येक महार मुलगा प्रातःकाळी सर्वांसमक्ष अगदी उत्तमातील उत्तम साबण लावून स्नान करील, धुवून वस्त्रे नेसेल आणि ज्यांच्या प्रभावाने शतजन्मकृत पाप विनश्यती न संशयाः ते रामनाम जपून तो तुमच्या गणपती मंदिरात प्रवेश करील. मग तर झाले ना. ज्या गणपती मंदिरात पारोशा चोरापोरांनाही ब्राह्मण म्हणून घेताच प्रवेश मिळतो आणि त्यांच्या दर्शनाने गणपती बाटत नाही, त्या गणपती मंडपात असा सुस्नात महार बंधूंचे प्रेमळ भजन करवले तर आकाशातून वज्राघात कोसळणार नाही किंवा भूकंपही उसळणार नाही हे प्रतिज्ञेवर सांगण्यास काही प्रत्यवाय वाटत नाही. महारांची तर गोष्टच राहो, पण अगदी ज्यांची माता प्रत्यही सकाळी सार्वजनिक मलक्षालनाचे अत्यंत लोकोपकारक कृत्य करीत असते असा भंग्याचा एक मुलगा रत्नागिरीच्या पूर्वास्पृश्यांच्या मेळ्याचा धुरीण आहे. त्याचा उच्चार, त्याचा आचार, त्याचा विचार आणि त्याची बुद्धिमत्ता पाहून सांगितले तरी तो भंग्याचा असावा म्हणून विचारण्यास लोक कचरतात. तो भंगी बालक परवाच्या गणेश चतुर्थीस रत्नागिरीच्या सार्वजनिक गणपतीच्याच नव्हे तर ब्राह्मणांच्या विशिष्ट गणपतीसही मिरवीत आणणाऱ्या मिरवणुकीत पालखीस लागून त्या मेळ्यात भजन करीत होता. रात्री उत्सवात सर्व समाजात मुख्य देवालयाचे अंगणात आणि ओट्यात हिंदुत्वाचे जय जयकार हजारो स्पृश्यांचे खांद्याशी खांदा लावून करीत होता. दिंड्यातून सरमिसळ भजनात दंग होता, पण भंग्यास दर्शन घेऊ दिले म्हणून गणपती अजून रागावलेले दिसत नाही आणि रत्नागिरीवर आकाशातून एखादी वीज कोसळली नाही किंवा भूमी फाटून दुभंग होऊन रत्नागिरीला गिळती झाली नाही.
वास्तविक पाहता अस्पृश्यतेच्या हानिकारकपणाचा इतका खल गेल्या 2-3 वर्षात झालाय की तिचे समर्थन करण्यास समर्थ असा एकही कोटिक्रम कोणापाशीही उरलेला नाही. अजून कित्येक प्रामाणिक हिंदूंनाही जर अस्पृश्यास शिवणे कठीण वाटत असेल तर ते युक्तिसंगत वा तात्विक उपपत्तीचे आधाराने नसून केवळ सवयीच्या प्रभावानेच होय. जशी विडीची सवय लागली म्हणजे ती वाईट म्हणून पटते तरी ती सोडवत नाही. केवळ रूढी म्हणून ती अस्पृश्यता असावी असे वाटते, स्मृती म्हणून नव्हे. पण कोणी म्हणेलच की स्मृती तशा आहेत की नाही, तर त्यास इतकेच उत्तर पुरे की अशाही आहेत की न वदे द्यावनी भाषां प्राणैही कंठगतैरपी. मग किती ब्राह्मणांच्या मुलांनी आणि मराठ्यांनी इंग्रजी शिकणे सोडले? म्लेंछांच्या दास्यात राहणाऱ्या, मुसलमानास आपल्या मुलीबाळी पळवू देणाऱ्या, आपली देवळे आणि सिंहासने परकी उन्माद पायाखाली तुडवीत असता कुत्र्यासारख्या शेपट्या हलवीत नि तुकडे चघळीत जिवंत राहणाऱ्या अशा प्रत्यही साहेबांच्या कचेरीत शाल जोडीतले खाणाऱ्या कारकुनांपासून तो शाल जोडी पांघरून कॉलेजातून युरोपियनास वेद विक्रय करणाऱ्या महामोहोपाध्यायांपर्यंत या पिढीतल्या कोणाही हिंदूस स्मृतीचे नाव काढण्याचा लवलेश तरी अधिकार आहे काय? अस्पृश्यांच्या विषयी स्मृतीची आठवण होताच आपण प्रांजलपणे आपल्या आत्म्यास विचारावे की आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी किती कर्म स्मृतीला भिवून केली. म्हणजे प्रत्येक स्मृतिभक्ताच्या हेही निदर्शनास येईल की अस्पृश्यता पाळा म्हणून पाळणाऱ्या प्रत्येक स्मृती श्लोकामागे अस्पृश्यता सोडा म्हणून सांगणाऱ्या स्मृती श्लोकांचे आधार हात धुवून पाठीस लागलेले आहेत. ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, हे 7 कोटी आपल्या धर्माचे आणि रक्ताचे भाऊ आज देवाची पूजा करावयास म्हणून आत येऊ द्या अशी करुण प्रार्थना करीत आहेत. न्यायासाठी, प्रेमासाठी त्यांना आत घ्या. कुत्र्यास आपण शिवतो, तोंडाशी तोंड लावितो, ही आमच्यासारखीच मनुष्य आहेत, आपल्या हिंदू धर्माच्या विठ्ठलाचे वारकरी आहेत. पण जर प्रेमाने नसेल तर निदान भयाने तरी त्यांस देवदर्शन घेऊ द्या. आज ते तुमच्या देवाचे भजन करावयाचा सत्याग्रह करू पाहत आहेत, पण उद्या दुष्ट म्लेंछांच्या पाखंडास बळी पडून ते देवाचे भजन करण्याचा शस्त्राग्रह करण्यास सिद्ध होतील हे ध्यानात धरा. परधर्मीय त्याचा बुद्धिभेद करीत आहेत. 8 कोटी मुसलमान आणि ख्रिश्चन झाले तसे 18 कोटी मूर्तिभंजक उत्पन्न करावयाचे आहेत काय? जो अस्पृश्य या छळाने बाटेल तो त्याच्या आणि आपल्या हिंदू राष्ट्राच्या आत्म्याचाही घात करावयास चुकणार नाही. हे किती सांगावे, किती प्रकारांनी सांगावे. ज्यास तुम्हीही आपला देव समजता त्याची भक्ती वाढवण्याचे तुमचे कर्तव्य आहे की घटवण्याचे?
केनियात परधर्मी आणि परदेशी युरोपियन तुम्हास अस्पृश्य समजतात, त्यांचेवरही तुम्ही जळफळता, ते न्याय्यच आहे. पण मग त्याच तोंडाने त्याच कोटिक्रमास उलटवून ह्या तुमच्या स्वधर्मियांस स्वदेशातच अस्पृश्य म्हणून तुम्ही जेव्हा धिक्कारता तेव्हा परमेश्वर तुमच्या या अहंकारी भोंदूपणाने संतुष्टच होत असेल नाही का? हा अन्याय श्रुती स्मृतीला संमतच आहे नाही? याचा काही विचार करा. आता कसल्या स्मृती आणि श्रुती? स्मृतींचे आणि श्रुतींचे अस्तित्वच लुप्त करण्याचा, हिंदू राष्ट्र नामशेष होण्याचा प्रसंग येथे आलाय. तेथे ज्या ज्या उपायाने त्यांचे रक्षण करता येईल, हे हिंदू राष्ट्र जिवंत आणि विवर्धमान ठेवता येईल, ते ते साधन स्मार्त आणि श्रौत आहेतच आहे. जुन्या स्मृती अनुकूल आहेतच, पण नसल्या तरी नवीन करावयास पाहिजे होत्या. राष्ट्रासाठी स्मृती आहेत, ज्यांनी राष्ट्रनाश होतो त्या स्मृतीच नव्हेत, तो स्मृती भ्रम होय. धारणा करत नाही तो धर्मच नव्हे, तो विधर्म होय. देव पतित पावने म्हणून पतिताला त्याचे दर्शन घेऊ द्या, न्यायासाठी घेऊ द्या, अस्पृश्य आपल्या हिंदू धर्माचे भाऊ म्हणून घेऊ द्या. परधर्माच्या पंजात फसून त्यांनी नरकात पडू नये आणि म्हणून तरी त्यास देवदर्शन घडू द्या. देवाचे नुसते दुरून दर्शन. अस्पृश्यांची ही मागणीही ज्यास अधिक वाटते तो मनुष्यच खरा अस्पृश्य होय आणि पतित होय. मग त्याला चारी वेद मुखोद्गत का असेना? माणसात एक वेळ अस्पृश्यत्व असू शकेल. देवास दर्शनाची अस्पृश्यता, भक्ताच्या दर्शनाने देव बाटतो थोतांड. हिंदू मात्र हिंदू देवतेच्या दर्शनाचा अधिकारी आहे, कारण जो दर्शनाने वाटतो तो देवच नव्हे. श्रद्धानंद, 8 सप्टेंबर 1927.